श्री बालाजी केटरर्स विटा. आता कोणत्याही शुभ कार्यासाठी आवश्यक भेट द्या श्री बालाजी केटरर्स विटा. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, मारवाडी, पंजाबी या सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. प्लेट सिस्टीम व मजूर बेसिसवर केटरिंगची कामे घेतली जातील. V I P service, gents, ladies, उत्कृष्ट स्टाफ, शुद्ध आहार, शाकाहार. शुभ कार्य तुमचे, जेवण श्री बालाजी केटरर्स विटा. प्रोप्रायटर गोपाल महाराज विटा. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव सत्तावीस त्र्याहत्तर किंवा पंच्याण्णव एकवीस शून्य पाच सत्तावीस त्र्याहत्तर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
Shri Swami Samarth केंद्र विटा येथे शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी युवा आणि स्वयंरोजगार अंतर्गत विविध मसाले प्रीमिक्स प्रशिक्षण तसेच मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ सेवेकरी यांच्या वतीने करण्यात आले आहे.
श्री स्वामी समर्थ. विटा सेवा केंद्र आयोजित दिंडोरी प्रणित कृषी महोत्सव दोन हजार चोवीस स्वयंरोजगार व युवा प्रबोधन अंतर्गत दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वार शुक्रवार दुपारी बारा ते चार या वेळेत खाद्य मसाला उद्योग मोफत प्रशिक्षण आयोजित केलेले आहे. मस खाद्य मसाला उद्योग या संदर्भात विस्तृत माहिती मोफत प्रशिक्षणामध्ये आपल्याला दिली जाण्यात येणार आहे. कच्चा मसाला, कच्चा माल, उत्पादन प्रक्रिया, बाजारपेठ याविषयी विस्तृत माहिती दिली जाईल. या कार्यक्रमासाठी सर्व वयोगटातील महिला व युवतींनी सहभागी व्हावे असे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त बेरोजगार युवतींनी व महिलांनी प्रशिक्षणात स्वयंरोजगार उद्योगासाठी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ विटा केंद्रामार्फत करीत आहोत. श्री स्वामी समर्थ. प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षणासाठी येताना सोबत वही पेन घेऊन यावे. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून दिनांक एकोणीस शुक्रवार दुपारी चार ते सहा या वेळेत महिलांसाठी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी विटा, खानापूर, कडेगाव, तासगाव तालुक्यातील सर्व महिलांनी या कार्यक्रमात हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला अगत्याने यावे ही नम्र विनंती.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.